जाळ चांगला पेटला का नाही? मग काहीतरी वेगळ्या विषयामध्ये एकदम. मित्रांनो, विषय कसा आहे की आता आपण करणार आहे चंपारण चिकन. काय चंपारण किंवा मटका चिकन म्हणलं तर चालतंय. मस्तपैकी एक किलो चिकन आहे आणि त्याच्यामध्ये आपण काय करतोय, कांदा टाकतोय असं चिरून, आणि जास्त कांदा घ्यायचा म्हणजे एक नंबर विषय होते. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्याची जी मजा आहे ना, हे अक्का टाकायचा अक्का, ह्याची मजा तुम्हाला शेवटला कळेल. तर टमाटर टमाटर जर कोण टाकत नसेल तर टाकू नका. कोथिंबीर घ्यायची मस्तपैकी. विषय कसा आहे बघा, अशी हळद आहे, कच्चे मा आपले खडे मसाले आहेत, मीठ आहे, कस्तुरी मेथी आहे आणि ह्यात बरेच मसाले मिक्स आहेत, सिक्रेट बिक्रेट काही नाही, सगळं भेटतात. आणि तूप आहे आणि एक लिंबू टाकायचं आहे मस्तपैकी कापून. मित्रांनो, तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो यामध्ये, तेल कोणाला चालतंय ना चालतंय. हे जे आहे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे एकदम प्रॉपर, आणि हे काय करायचं आहे ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. घाम निसता एकदम, असं काहीतरी क्वालिटी खायचं असेल तर घाम येत येणारच मित्रांनो. हे असं एकदम मस्तपैकी हलवून घ्यायचं, हलवायला येत नाही इथं. त्या अगोदर तूप आहे आणि आपले जे मसाले आहेत ते मसाले टाकून घ्यायचे सगळे. आणि कस्तुरी मेथी आहे, मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार, एकाच वेळेस टाकून घ्यायचे. हळद टाकायची, खडे मसाले टाकायचे, लिंबू पिळायचे, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. मित्रांनो, कसा विषय आहे, अजून मसाले सगळे टाकून एकदा असं हलवून घ्यायचं सगळं. आणि हलवून घेतल्यावर वास असा सुटणार आहे खतरनाकमध्ये, आणि अशी ग्रेव्ही दिसणार आहे. आहा हा हा हा. आणि एक वाटी दही टाकायचे. ही जी डिश आहे ही चंपारण चिकन आहे, सुक सुक्का असेल भातासोबत एक नंबर लागते, किंवा मटका चिकन म्हणायला कोणी पण, कारण मटक्याचा जो फ्लेवर आहे तो सगळा उतरणार आहे यामध्ये, एक नंबर होणार आहे, विषय नाही. कसं आहे मटका, आहा भावांनो, वास असा सुटलाय.
गरमायला.
आहा. कसं आहे
एक नंबर, क्वालिटी एकच नंबर.
हे बघ इथं आमचा कॅमेरामॅन.